Good morning guys. सकाळचे वाजले आहेत 8:30. तुम्ही बघू शकता बॅग. आज सोमवार आहे न आहे, मोस्टली सोमवारची लाईट जाते. आता बघू, उठले मी लवकर, अंघोळ वगैरे झाले. आता ब्रेकफास्ट बनवायची तयारी. पहिलं प्रसादी बनवूया. चला भेटू माझ्या किचनमध्ये नाही, गावच्या किचनमध्ये. आपण बनवतो आहे लापसी, तर बघू कशी बनवतो आहे. भेटू. कढई ठेवले, पण लापसी बनवतोय आता. तूप टाकलं याच्यात थोडंसं. आता आपण टाकू लापसी. ही आहे लापसी, आता ती जाईल याच्यामध्ये. एकासाठी ठेवलं आहे गरम पाणी.
फणस काढायला भाजीला.
कोण भाजी खाणार?
फणस आणणार आहे.
आता हे चांगलं भाजून घेऊया.
मला घेऊन आल्यावर का तू फणस नेणार आहे?
घेतलं आपण गूळ. गूळ जाईल याच्यामध्ये.
हा.
पहिलं चांगलं भाजू दे. चॉकलेटी भाजल्याच्या नंतरच हे आपण आपल्याला टाकायचं आहे.
होय होय.
भाजला नाही आहे चांगला.
होय होय. हा. हम्म, हम्म.
नंतर आता आपल्याला हे टार्गेट आहे, हे बनवायचं आहे भाजी.
हा, चालेल. हा.
आजचा मेनू आहे सांगू थोड्याच वेळात. पहिलं लापसी तर बनवू. घालूया आपण वेलची पावडर. वेलची पावडर गेली त्याच्यात. आता हे ऑलमोस्ट थोडंसं भाजलं आहे, चांगलं भाजून झालं आहे. त्याच्यात टाकू आता आपण गूळ. त्याच्यात टाकलं आपण पाणी. अजून थोडंसं पाणी टाकूया. चांगलं शिजायला पाहिजे ती भाकरी. काकी खाते इथे.
हे गप आहे. काकी हातावर घेऊन भाकरी खाते.
भाजी टाकते. जून आहेत वाटतं ह्या सगळ्या, तर हे होत नाहीये, लाल लाल आहे ते बघ. टाकून देऊ ना ह्या लाल लाल, थोडं लगेच हे करूया. शकता लापसी आता ऑलमोस्ट फुललेली आहे. आता आपण इथे, ओ माझं हे गरम झालं टोप, त्याच्यामध्ये आपण आता भाजणार आहे नवीन टाक्स झुणका. असं आपण भाजून घेऊया चांगलं बेसनचं पिठाने. पीठ भाजून झालं आहे. आता त्याच्यात आपण फोडणी घालूया झुणक्यासाठी. थोडं तेल टाकले आपण ह्याच्यामध्ये, राई, लसूण थोडीशी. आता आपण टाकू ह्याच्यात
हा,
कांदा, नंतर मिरची.
जा तिकडे फोडू दे. कंटाळा आला याला.
हे पीठ गेलं पाण्यामध्ये, थोड्याशा पाण्यामध्ये त्याच्या गुठळ्या झाल्यात त्या हे करून घ्यायच्या, प्रॉपर फोडून घेतल्या.
आंघोळी करून घे. मग तुझं नुसती उडणार तुझी. नाही घ्या.
असेल बघ ना, हां हळद टाकली थोडीशी.
ठीक आहे बाबा, आपण तर आपण तुझ्या सेवा लागली चल.
देव बाप्पाच्या पाया पडून बघ येतील.
झुणका बनवलाय आणि हे लापसी. कल्पू, ते लापसी कधी दाखवणार देवाला?
हे खराब होईल.
हा.
हे झुणका तर घट्ट होईल.
आणि पूज देव आनंद पूजून घे.
बस झालं, झाला आपला झुणका.
कर पटकन माझ्या आधी फोन कर.
इथे शिजायला ठेवली आहे डाळ. डाळ शिजली की डाळ फोडणीला घालायची, जेवण बनवायचं, भात बनवायचं.
काय बनवत आहात?
आम्ही बनवतोय डाळ, बनवतोय डाळ.
चुलीवर नाही, गॅसवरतीच बनवतो. ओतायला सांगितलेलं मी ह्याच्यात. टाकलं त्याच्यात.
आई
त्याचा डाळ टाकायला.
कोण आहे? बाबा असते. हॅलो. हा, आता नाश्ता पाणी झालं.
गरम मसाला घेते.
हो. 12 वाजले.
चम्मच दे जरा.
हो. आता काय माहिती, आम्ही थोडं गेलो होतो.
गोडा मसाला टाकायला पाहिजे जरासा.
गोडा मसाला असेल ना तिकडे फ्रीजमध्ये.
ती बाबू काढायला लागलो.
हो, नारळ फोडायला पाहिजे.
नारळ कशा घरी?
आता उठलं, आंघोळ करायची,
नारळ बघा ना आहे काय.
हा,
नारळ होता बघा.
त्याला पाया बिया पडवला, आता चहा
काय कशा नारळ कशा हवा?
नारळ फोडा नारळ.
पियाला, बापाने भाकरी भरवला.
हा,
नारळ म्हटलं फोडा.
हो.
तुला नारळ हवाय?
हा, भाजीत टाकायला, डाळीत टाकायला.
आता कंटाळा आलाय, कंटाळा आलाय.
तेल ओतायला पाहिजे.
येल्लोवाली बनव.
आणायला
कैची कुठे आहे तेल फोडायला?
काही आला होता
तिकडे 12 भानगडी करण्यापेक्षा याने घेऊन जावं.
विचारायला काही बाई, हे बघ काही काही.
ए, हे काय घेतलं?
आता
हा, तेल आहे ते.
भाजीला फोडणी देते. काय काय टाकताय आपण त्याच्यात?
तेल टाकतोय, राई टाकतोय. खोबरा सांग बाबांना फोडायला.
मम्मी.
फोडतायत नारळ.
हा.
लसूण टाकलं.
तू पण खायचं
नाही, होऊ दे जरासं. कोथिंबीर आणली होती ना आपण मुंबईवरून?
नाही.
ते कोथिंबीरच नाही. मीठच टाकायचं राहील नाही तर. जेवणाची ड्युटी आहे.
गावी आल्यावरती ही ड्युटी असते ना.
हा, फक्त जेवण बनव. मग आता होईल फटाफट.
झालं हे खाली
लसूण कुठे गेली?
ही
चुलीवरती काय शिस्त आहे वाटत ना.
बाहेर
नाही तर पटापट झालं असतं.
हम्म.
बाहेर.
पहिला इथे फोडणी घालते आणि नंतर तिथे शिजायला ठेवते.
हम्म. आणि होतं आंघोळीला.
कढईमध्ये दाखव डाळ आणि
त्याच्यामध्ये कांदा,
लसूण, राई,
लसूण, राय तळलेली आणि चांगला तडकतोय कांदा.
अरे काय करतोय? तुझी आंघोळ झाली ना?
बटाटा पण टाकते याच्यामध्ये, म्हणजे शिजेल पटापट.
हा बापा, नदीला काढायचंय पाणी, राहू दे, थांब मी काढते.
हो,
अरे झालं काय? बोलला का भावाने?
बिट्याला.
चम्मच कुठे गेला?
परतवून घेतोय कांदा, लसूण, राय आणि बटाटे टाकले, ते आता परतवून घेतोय.
मिरची टाकायची की तिखट मसाला?
तिखट मसाला. आता थोडा वेळ शिजायला लागेल.
डाळ पण झाली ना ऑलमोस्ट.
डाळ पण तयार झाली आहे. तिखट डाळ बनवली आहे गावची मस्तपैकी. थोडा आता हे वाफेवरती ठेवणार आहे शिजण्यासाठी. बटाटा शिजला पाहिजे.
मीठ टाकलेलं का याच्यात? मी ह्याच्यातच टाकलेलं, डाळीतच टाकलेलं वाटतं, ह्याच्यात नाही टाकलं ना. त्याला खारट होऊ दे. हळद पण टाकते ना.
चांगलं परतवून घेतलेलं आता. आता ते थोडा वेळ शिजण्यासाठी ठेवलं आहे.
तर टाकू का त्याच्यात? शिजेल ना हे पण.
थोडं पाणी टाक म्हणजे ते वाफ.
नको, पाणी टाकली तर ती चिकट होईल. परत पाणी नाही टाकायचं असतं, अशीच बनवायची असते ना. पाणी थोडी टाकतात ह्याच्यात. त्याला पाणी असतं त्या भाजीला. बाबांनी फणस घेऊन आले आहेत.
हा द्या.
काकी पण इथे फणस हे करते.
बाकी
बघा गाय, बाबा कापतात वांग, मांगा नाही, फणस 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 काप, फणस फणस कापतायत.
कोण ना गुरांना घालायला नाका सांगू नका सांगू.
बाबू
कच्चा फणस आहे भाजीचा.
कच्चा वांगा आहे भाजीचा.
काकी सोलते कशी बघ पटापट.
थांब जरा, एवढा होऊ दे.
झोपतो.
भाकरी हवी ना?
भाजी करणार की काय करणार याचं?
भाजी करणार.
भाजी करायची. त्या दिवशी मुंबईला मी 40 रुपये काय 50 रुपये पाव किलो घेतले होते.
कशाला?
कवले आहेत काय घरी?
कशाला खायला, भाजी बनवायला.
मग आता बनव.
तय वर होता.
सुकवून दे आम्हाला, आम्ही गरम पाण्यामध्ये टाकू आणि मुंबईला बनवू.
एक काम कर, इथं बस,
<laughs>
बरं
काय
काढ आणि सुकं घाल
काढायला लागा.
आणि पार्टनर
आणि जाती जातपर्यंत सुकतील ते. हा
आम्ही सुकून द्यायचं ना.
दार
थांबा खाली ठेवा.
हा दिलेला ना काकीने.
मग साठा पण घालायचं.
करवंद गाडी असतात.
हा
करवंद
तुला एक आंबा नाही दिसला पूर्ण गावात.
आंबट नाही.
<laughs>
ह्याचा आपण चिप्स पण बनवू शकतो. काय त्याला बारीक बारीक करूया, मम्मी कापेल.
कापा लागतो, कापा कापा कापा
तेल आणूया ना,
तेल आणून तला
फळ असो.
खोबरेल तेला तळायचे ते.
कापा काय करायला
खोबरेल तेलाचं
हा
चल करवंद
खर
तला ना
शोधायला.
आता
करूया काय?
हा
करा,
पुन्हा ना
काय काय बघता काय
पण खोबरेल तेल आणायला लागेल.
करवंद.
ए
करंदा करता
करता तिकडे
जातोय ना तो, खोबरेल तेल बस झालं.
तुम्हाला ऊन झालं की चालू येतो. करंदा
हे चल, येतेस तू.
ए ग बस,
काय
येतोय.
करंदा बघाय.
भांबेडला जातो तो,
ही काय करणार दारा इथं ही श्री करणार गारा काय हे काय लांब जाय कशाला
भांबेडला जातो
भांबेडला जावं पण आता काय उन्हात नाही.
त्या बाबूला आणायचं आहे ना.
तो. बाबू येतो, त्याला आणायला जायचं.
कोण बाबू?
तो काल आलेला, तो त्याचा पोरगा पाठी लागला, रुद्र आलाय ना,
मग येई ना का, येऊ दे.
त्याला आणायला जायला लागेल तिकडे
कुठं
चलो
कोरल्या फाट्यावर.
जावा.
डबा घेऊन
आणि खोबरेल तेल घेऊन ये अर्धा किलो.
आणि काय करायचंय
बाई
हे तळायचंय तर काय एवढ्याशा तेलात नाही तळत होय?
<laughs>
ते राहून देते. 500 रुपये त्याशी तुला विकत आणून देईन घरी. चल ते परवडतील.
बघितलं मग
बाबू कसा असतो हा?
पण घरचे चांगले लागतील ऍक्च्युली.
जाऊया.
घरचे करून तर बघ, स्वतःच आहे ना.
भेटते तर घाण ते तेलाचे बाटली नाही ते वाले
फार 15.
आपल्याला एवढा दिवस नाही ठेवायचे आहे तेवढं.
त्यांना खायला बनवायचंय बाबूच्या.
बाईक झाल्या, बाईक झालं.
हा
तेल ना मग तुला हे करायचंय.
गाडी न्यायला काय नाही रे, ते खडखडलंय रे जीवावर.
आज बंद नव्हय.
मग घे ना, बाईक घे, बाईकच घे.
हा
आज बंद आहे.
आज सोमवार
निकीचा
अरे पण तो
बंद
नंबर आहे तुझ्याकडे निकीचा?
बाबू येणार, तो आहे असा.
कोण तो पोर?
कोणता
इथे नाही आहेत का? इथे कोण नाही आपल्या इथे गावामध्ये?
मग जा तू आणि दादी.
गावामध्ये मी आहे कोणती आता करतो
काय काय
काय झालं, काय झालं? आम्ही ऐकलं नाही. काय झालं,
आता घरात धरी तोंडावरच नाही.
काय झालं, काय
त्या परतीच्या परतीवाच्या भाज्यात शिमटी घेणं आणि सडकी.
मग काय?
काय झालं?
दिवा आली परत दिवा.